डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचे दहन केले. त्यावेळी त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या कृत्याचा निषेध करण्यासाठी नाशिक शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीनं जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन केले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. जितेंद्र आव्हाड यांच्यावर कठोरातील कठोर शिक्षा व्हावी, अन्यथा आम्ही सर्व आंबेडकरांचे अनुनाय अनुयायी एकत्र येऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, असा इशारा युवा सेना अधिकाऱ्यांच्या वतीनं देण्यात आला आहे.